तुम्ही कधी विचार केला आहे की एक लहान खोट एक मोठी समस्या सोडवू शकते? आपण सर्वांनी अशा क्षणांचा सामना केला आहे जिथे सत्य उघड करण्याऐवजी ते लपवणे सोपे वाटते. ही एलियासची कथा आहे. एलियास एक हुशार मुलगा होता, पण तो एक मोठे ओझे घेऊन फिरत होता. त्याचे वडील, मिस्टर ॲलिस्टर, एक मोठे, यशस्वी व्यवसाय चालवणारे खूप गंभीर माणूस होते. मिस्टर ॲलिस्टर प्रयत्न करण्यावर विश्वास ठेवत नव्हते. त्यांचा फक्त जिंकण्यावर विश्वास होता. एलियास प्रादेशिक विज्ञान मेळ्यासाठी त्याच्या प्रकल्पावर सहा महिने काम करत होता. हा काही सामान्य मेळा नव्हता. पहिले बक्षीस दहा हजार डॉलरची शिष्यवृत्ती आणि राष्ट्रीय स्पर्धेसाठी गोल्डन तिकीट होते. तुला जिंकावेच लागेल, एलियास, त्याचे वडील थंड आणि कठोर आवाजात म्हणाले होते. या जगात तुझे मूल्य सिद्ध करणारी एकमेव गोष्ट म्हणजे जिंकणे. एलियास जेव्हा जेव्हा याचा विचार करत असे तेव्हा त्याला आजारी वाटत असे. त्याला कोणत्याही गोष्टीपेक्षा आपल्या वडिलांना खुश करायचे होते. त्याचा प्रकल्प सौर ऊर्जेचा वापर करून घाणेरडे पाणी स्वच्छ करणारी एक अद्भुत मशीन होती. त्याने त्याला सोलर फिल्टर तीन हजार असे नाव दिले. पण अंतिम निर्णयाच्या दोन दिवस आधी मशीन निकामी झाली. पंप खूप कमकुवत होता आणि पाणी घाणेरडेच राहिले. एलियास त्याच्या गॅरेजमधील प्रयोगशाळेत बसला होता, ग्रीस आणि निराशेने माखलेला. त्याने निराशेने वर्कबेंचवर मुक्का मारला आणि पराभवाचे अश्रू त्याच्या गालावरून ओघळले. आपण अयशस्वी झालो आहोत हे त्याला वडिलांना सांगावे लागेल हे त्याला माहीत होते, पण त्या विचाराने त्याला खूप भीती वाटली. तो माझ्याकडे निरुपयोगी म्हणून पाहिल, एलियासने विचार केला. त्याचे हृदय बुडून गेले. त्याला एका चमत्काराची गरज होती, खूप मोठ्या चमत्काराची. त्याच संध्याकाळी तो त्याची मैत्रीण मायाला भेटायला गेला. माया देखील विज्ञान मेळ्याची फायनलिस्ट होती, पण ती केवळ शोधाच्या आनंदासाठी काम करत होती. ती एक छोटेसे उपकरण बनवत होती जे जमिनीतील अगदी लहान कंपने मोजू शकेल. तिचा प्रकल्प साधा पण अविश्वसनीयपणे हुशार होता आणि तो अगदी व्यवस्थित काम करत होता. जेव्हा एलियास तिच्या शेडमध्ये घुसला, तेव्हा ती आनंदाने तिच्या उपकरणाच्या आत एक छोटी, स्वच्छ काचेची गोळी समायोजित करत होती. ती गोळीच महत्त्वाची होती. ती व्यवस्थित फिरत होती, सर्व घर्षण कमी करत होती आणि लहान गिअरला सहजतेने काम करू देत होती. हे रहस्य आहे, मायाने तीवर उचलून दाखवत म्हणाली, सर्वात लहान भाग सर्वात महत्त्वाचा आहे. एलियासच्या नजरा त्या गोळीवरून हटल्या नाहीत. त्याने त्वरित पाहिले, त्याच्या कमकुवत पंपाची घर्षणाची समस्या त्या विशिष्ट गोळीने सोडवली जाऊ शकते. ती काही सामान्य गोळी नव्हती. ती एक विशेष, अति गुळगुळीत, औद्योगिक दर्जाची काचेची गोळी होती, जी घाईघाईत शोधणे जवळजवळ अशक्य होते. नंतर माया थोड्या वेळासाठी रस आणायला शेडमधून बाहेर पडली. एलियास तिच्या वर्कबेंचजवळ उभा राहिला, त्याचा हात थरथरत होता. त्याच्या मनात विचार घोळत होते, ती फक्त एक छोटी गोळी आहे.
तिला ती आठवणार नाही. मी ती नंतर परत करू शकेन. मला वडिलांसाठी जिंकावेच लागेल. त्याने फक्त एका क्षणापुरता आपल्या विवेकाशी संघर्ष केला. नंतर त्याने आपली भयंकर निवड केली. एका जलद, भयानक हालचालीने त्याने मायाच्या उपकरणातून काचेची गोळी ओढली आणि ती त्याच्या खिशात सरकवली. त्याचा श्वास घशात अडकला आणि अपराधीपणाची एक थंड लाट त्याच्यावर पसरली. जेव्हा माया परत आली, तेव्हा तिच्या लक्षात काहीच आले नाही. एलियासने पटकन एक कारण सांगितले आणि घाईघाईने बाहेर पडला, त्याच्या मैत्रिणीला हसत आणि काम करत सोडून गेला. त्याला एकाच वेळी हेर, फसवा आणि वाईट मित्र असल्यासारखे वाटले. तो सरळ त्याच्या प्रयोगशाळेत परतला. त्याने चोरी केलेली काचेची गोळी सोलर फिल्टर तीन हजारच्या पंपात त्वरित बसवली. त्याने मशीन चालू केली. रूम पंप आता अगदी व्यवस्थित, शांतपणे आणि आवश्यक शक्तीने काम करत होता. घाणेरडे पाणी आत गेले आणि स्वच्छ, चमकदार पाणी बाहेर आले. एलियासने लढाई जिंकली होती, पण स्वतःमधील युद्ध हरला होता. त्याच्याकडे त्याचा परिपूर्ण, विजयी प्रकल्प होता, पण पंपातली गोळी त्याच्या स्वतःच्या पोटात एका जड दगडासारखी वाटत होती. दुसरा दिवस अंतिम निर्णयाचा होता. मिस्टर ॲलिस्टर आपल्या मुलाच्या प्रकल्पाशेजारी अभिमानाने उभे होते, त्यांचा चेहरा आधीच विजयाचा मुखवटा होता. त्यांनी एलियासच्या खांद्यावर थाप मारली आणि एक दुर्मिळ छोटेसे हसू दिले. मला माहीत होतं की तू माझी निराशा करणार नाहीस, तो कुजबुजला. ते छोटेसे हसू एलियासला त्याच्या वडिलांच्या रागापेक्षाही वाईट वाटले. त्याने खोलीच्या पलीकडे पाहिले आणि त्याला माया दिसली. तिचा चेहरा फिकट पडला होता आणि तिचे खांदे झुकले होते. तिचे कंपन करणारे उपकरण गतिहीन आणि शांत होते. परीक्षक तिच्या बाजूने जात होते. एलियास तिच्याकडे गेला, त्याचे पाय कमकुवत वाटत होते. काय झाले? त्याने थरथरत्या आवाजात विचारले. मायाने त्याच्याकडे पाहिले, तिचे डोळे मोठे आणि दुःखी होते. मला माहीत नाही. माझे गिअर फिरत नाहीये, ती म्हणाली. खूप घर्षण आहे. ती छोटी गोळी गायब झाली आहे. ती माझ्याकडून कशीतरी हरवली असावी. एलियासला वाटले की पृथ्वीने त्याला गिळून टाकावे. तो त्याच्या खोटेपणाचा थेट परिणाम पाहत होता. त्याची चांगली मैत्रीण त्याच्यामुळे अयशस्वी होणार होती. त्याने सत्य सांगण्यासाठी, कबूल करण्यासाठी तोंड उघडले, पण नंतर त्याने पाहिले की त्याचे वडील त्याच्याकडे पाहत आहेत. त्याने तोंड बंद केले. कदाचित तुला फक्त एक स्क्रू घट्ट करायचा असेल, त्याने पुन्हा खोटं बोलले, मोठी खोट लपवण्यासाठी एक दुसरे, लहान खोट. तो तिच्यापासून लवकर दूर गेला, त्याचे हृदय त्याच्या छातीत वेगाने धडधडत होते. बक्षीस समारंभ सुरू झाला. परीक्षकांनी कांस्य आणि रौप्य बक्षीस विजेत्यांना बोलावले. एलियास ताठ उभा होता, त्याचे हात घामाने ओले झाले होते. आणि मग मोठी घोषणा झाली. आणि दहा हजार डॉलरची शिष्यवृत्ती आणि राष्ट्रीय विज्ञान मेळ्यासाठी गोल्डन तिकीटचा विजेता आहे, सोलर फिल्टर तीन हजारसाठी, एलियास ॲलिस्टर. मिस्टर ॲलिस्टर मोठ्याने जल्लोष करत एलियासला उचलले आणि त्याला मिठी मारली. एलियासने तो प्रचंड चेक धरला होता, पण त्या आनंदात एक कडू, सडलेला वास होता.
त्याने गर्दीत मायाला पाहिले, जी हसण्याचा आणि टाळ्या वाजवण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तिचे डोळे त्याला माहीत असलेल्या एका खोल धोखाने भरलेले होते जे त्यानेच केले होते. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. काचेची गोळी, जी आता त्याच्या विजयी मशीनमध्ये सिमेंटने घट्ट केलेली होती, त्याच्या आत्म्यात जळणाऱ्या वजनासारखी वाटत होती. त्याला बक्षीस, गौरव आणि त्याच्या वडिलांची दुर्मिळ मान्यता मिळाली, पण त्याने त्याची शांतता गमावली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने सर्वात कठीण गोष्ट केली जी तो कल्पना करू शकत होता. तो त्याच्या वडिलांच्या कार्यालयात गेला, एक अशी जागा जिथे त्याला बोलावले तरच तो जात असे. त्याचे वडील अभिमानाने बक्षीस चेक प्रदर्शित करत होते. "बस, माझ्या मुला," त्याचे वडील खरे, अभिमानास्पद हसू देऊन म्हणाले. "आपण साजरा करूया. तू मला खूप अभिमान वाटायला लावला आहे." एलियास बसला नाही. तो ताठ उभा राहिला, त्याचे हात थरथरत होते, पण त्याचा आवाज स्थिर होता. "बाबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे," त्याने सुरुवात केली. "मी प्रामाणिकपणे जिंकलो नाही. मी फसवणूक केली." मिस्टर ॲलिस्टरचे हसू नाहीसे झाले. त्याचा चेहरा पांढरा पडला, मग अचानक प्रचंड रागाने लाल झाला. "तू काय म्हणालास?" त्याने विचारले, त्याचा आवाज कमी आणि धोकादायक होता. एलियासने त्याला संपूर्ण सत्य सांगितले, अयशस्वी झालेल्या पंपाबद्दल, मायाच्या गोळीबद्दल आणि चोरी व लपवण्याबद्दल. त्याने एकही तपशील सोडला नाही. जेव्हा तो बोलून थांबला, तेव्हा मिस्टर ॲलिस्टर शांत होते. त्याने एलियासकडे त्या थंड, निरुपयोगी नजरेने पाहिले ज्याची एलियासला आयुष्यभर भीती वाटत होती. "मूर्ख, तुझ्याकडे बक्षीस होते, तुझ्याकडे भविष्य होते, आणि तू ते प्रामाणिकपणाच्या एका हास्यास्पद कल्पनेसाठी फेकून दिले?" "नाही, बाबा," एलियास म्हणाला, त्याचा आवाज आता अधिक मजबूत होता. "मी एक खोट फेकून दिले. खोट हेच इथे एकमेव निरुपयोगी गोष्ट होती." त्याला माहीत होते की त्याचे वडील बराच काळ रागावलेले राहतील, पण त्याला त्याच्या छातीत एक विचित्र, हलकी भावना जाणवली, ती गोळी निघून गेली होती. एलियास नंतर सरळ शाळेच्या मुख्याध्यापकांच्या कार्यालयात गेला. त्याने मुख्याध्यापकांना संपूर्ण कथा सांगितली, त्याला त्याच्या प्रकल्पातील गोळी दाखवली आणि तो प्रचंड चेक परत केला. त्याने मायाला एक प्रामाणिक, लांब माफीपत्र लिहिले. ती बातमी, अर्थातच, वेगाने पसरली. त्याला अपात्र ठरवण्यात आले आणि दहा हजार डॉलरची शिष्यवृत्ती योग्यरित्या मायाला देण्यात आली. ती आश्चर्यचकित झाली, मग आनंदी झाली आणि नंतर ती एलियासकडे चालत आली. "तू हे का केलेस?" तिने हळू आवाजात विचारले. "मी हे केले कारण तू माझी मैत्रीण आहेस आणि मी तुझ्या अपयशावर भविष्य उभे करू शकत नाही," एलियास म्हणाला, त्याचे डोळे खऱ्या धोखाने भरलेले होते. "मला खूप माफ कर, माया." मायाने त्याला मिठी मारली नाही, ना ती त्याच्यावर ओरडली. तिने त्याच्या डोळ्यांत पाहिले आणि ती फक्त म्हणाली, "मी तुला माफ करते, एलियास. चूक करण्यापेक्षा ती सुधारण्यासाठी अधिक धैर्य लागते." एलियासने बक्षीस आणि त्याच्या वडिलांची मान्यता गमावली होती, किमान आत्ता तरी.
पण त्याच्या हृदयात त्याला काहीतरी अधिक मौल्यवान सापडले, त्याची शांतता, त्याची मैत्रीण आणि त्याची प्रामाणिकता. तो आता खोटारडा नव्हता. तो फक्त एलियास होता, तो मुलगा ज्याने एक चूक केली आणि नंतर ती सुधारली. मोठा धडा हा आहे, एक खोट गुळगुळीत काचेच्या गोळीसारखे असते, ते सुंदर आणि साधे दिसते, परंतु ते घर्षण निर्माण करेल आणि शेवटी तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे नातेसंबंध मोडेल. प्रामाणिकपणा, जरी त्यासाठी तुम्हाला सर्व काही गमवावे लागले तरी, तुम्हाला तुमचे सर्वात खरे स्वरूप परत आणतो आणि कधीही न मोडणारा पाया तयार करतो. जर सत्याच्या सामर्थ्याबद्दलच्या या कथेने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल, तर कृपया लाईक बटन दाबा. अधिक शक्तिशाली कथांसाठी आता MarathiRepo ला सबस्क्राईब करा आणि आम्हाला टिप्पण्यांमध्ये सांगा, तुम्हाला कधी सांगावे लागलेले सर्वात कठीण सत्य कोणते होते?